बेलतरोडी पोलिसांनी सरकारी नोकरी करत घोटाळ्याचा मोठा पर्दाफाश करत मुख्य आरोपी प्रकाश उर्फ जगदीश धनराज राठोड याला अमरावतीतून अटक केली. आरोपी पोलीस विभाग, आरोग्य विभाग, मेट्रो रेल्वे आणि लष्करात भरती करून देण्याचे आमिष दाखवून इच्छुक तरुणांकडून लाखो रुपये उकळत होता. चौकशीत उघड झाले की आरोपीने स्वतःला अमरावती पोलीस आयुक्तालयात लिपिक म्हणून दाखवून बनावट पोलीस I card आणि नियुक्तीपत्रे तयार केली. त्याद्वारे समाजात विश्वास संपादन करून अनेकांना बनावट सरकारी नोकरी मिळवून देण्याचे आश्वासन दिले. त्या बदल्यात घेतलेली रक्कम त्याने स्वतःच्या बँक खात्यामध्ये जमा केली. आरोपीचा कुठलाही कायमस्वरूपी पत्ता नसून तो सतत जिल्हे बदलून गुन्हे करत होता. आरोपीविरुद्ध यापूर्वीही फसवणूक, जाळसाजी आणि धमकी देण्याचे अनेक गंभीर गुन्हे दाखल असून यवतमाळच्या अवधूतवाडी पोलीस ठाण्यातील प्रकरणात तो बराच काळ फरार होता. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की सरकारी नोकरीसाठी कोणालाही पैसे देऊ नयेत, कारण भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि कायदेशीर आहे. कुठलीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित जवळच्या पोलीस ठाण्यात कळवावे. सध्या आरोपीला न्यायालयात हजर करून पी सी आर रिमांडवर घेण्यात आले आहे.
बेलतरोडी या ठिकाणी काल दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री स्वप्नील अशोक माटे, राहणार राहणार कापडी पुनर्वसन भाग या ठिकाणचे रहिवासी आहेत. त्यांनी आणि त्यांचे मित्र यांचे परिचित जे आहेत, यामधील आरोपी प्रदीप चव्हाण उर्फ जगदीश नामदेव राठोड, प्रकाश धनराज राठोड अशा स्वरूपाचे वेगवेगळे नाव असलेला आरोपी आणि त्याची पत्नी शालू राठोड व पूजा चव्हाण हे सर्व राहणार नेर, जिल्हा यवतमाळ. या लोकांनी पोलीस खात्यामध्ये आम्ही क्लर्क आहोत असं सांगून लोकांची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर आरोग्य खात्यामध्ये नोकरी लावून देतो, त्याचबरोबर मेट्रोमध्ये नोकरी लावून देतो, तसेच रेल्वे डिपार्टमेंटमध्ये नोकरी लावून देतो, भारतीय आर्मीमध्ये नोकरी लावून देतो, अशा प्रकारचे त्यांच्या जवळीक लोकांना विश्वासात घेऊन त्यांची रक्कम आपल्या खात्यावर ऑनलाईन वळती केली आणि यामध्ये त्यांनी त्यांना खोटे नियुक्तीपत्र सुद्धा दिलेले आहे. यावरून पोलीस स्टेशन बेलतरोडी येथे प्राथमिक चौकशी करण्यात आली आणि त्यावरून दोनशे चार, तीनशे अठरा, तीनशे तेहतीस,